खान सर, भारतातलं असा नवयुवक नाही ज्याच्या हातात मोबाईल आहे आणि त्या पोराला खान सर माहीत नाही. म्हणजे भारतातल्या प्रत्येक युवकांना दिशा देण्यासाठी, त्या युवकांना त्यांच्या ध्येयाप्रती पोहोचवण्यासाठी, त्या युवकाला त्याच्या मायबापाचे कष्ट कष्टाची जाणीव करून देण्यासाठी, त्या युवकाला देशातला देशाबद्दलचा अभिमान जागृत करण्यासाठी, त्यानं या देशातल्या राष्ट्रीय प्रतीकांचा सन्मान करावा यासाठी, त्यानं राष्ट्राची संपत्ती आपली संपत्ती समजावी यासाठी एक शिक्षक अहोरात्र धडपडत आहे आणि त्या धडपडणाऱ्या शिक्षकाचं नाव खान सर आहे. येणाऱ्या काळात या महाराष्ट्राचा, या भारताचा पुढचा इतिहास लिहिला जाईल तर त्या इतिहासात सुवर्णाक्षरात एका मास्तराचं आगळं वेगळं नाव लिहिलं जाईल. त्या आगळा वेगळा मास्तर शिक्षक तुमचा आमचं प्रेरणास्थान म्हणजेच खान सर आहे. या खानसरचं वैशिष्ट्य बाबा की कुठली गोष्ट अवघड असेल ती अतिशय सोप्या पद्धतीनं शिकवणं आणि विद्यार्थ्यांना कमी फीसमध्ये, म्हणजे या महाराष्ट्रातला भारतातला कुठलाही विद्यार्थी पैशाअभावी शिक्षण घेऊ शकणारी ही अडचण त्याची दूर करण्यासाठी कमी पैशामध्ये फीस स्ट्रक्चर उपलब्ध करून लेकरांना शिक्षणाची सोय उपलब्ध करून देणारा एक अवलिया ते म्हणजे खान सर. पहा लक्षात घ्या, विद्यार्थ्यांचा मोर्चा होतो, त्या विद्यार्थ्याच्या मोर्चामध्ये गेली काही दिवसापासून खान सर बेजार आहेत आणि याच खानसरांना अटक होते. पण पोलिसांना कळून चुकतंय की जर शिक्षकाला अटक झाली तर विद्यार्थी काय आगळं वेगळं आंदोलन निर्माण करतील किंवा आगळी वेगळी दिशा ठरवतील आणि सरकारला अडचणीत आणतील, म्हणून त्या खानसरला सोडलं. पण तेच खान सर त्या विद्यार्थ्यांच्या आंदोलनासाठी लढता लढता आज प्रभात मेमोरियल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत आणि वारंवार त्यांना उलट्या होत होत्या, वारंवार तब्येत खालवली जात होती. पण चांगला माणूस आहे आणि एक लाखो लेकरांचे, करोडो लेकरांचे आशीर्वाद, करोडो लेकरांचे जे काही प्रेम आहे ते सरांच्या पाठीशी आहे, म्हणून सरांचं काही वाईट होणार नाही. कुठल्या तरी एका I P एसने एक बातमी पण टाकली होती, R I P Khan sir, तर तशाला आहे ना म्हणजे पुढं उभं करून त्यालाही चांगला मार पाहिजे, कारण आपण कोणाबद्दल लिहिलो, काय लिहिलो किंवा गडबड एवढी का बाबा, तर ते फक्त बिमार आहेत, तब्येत बिघडलेली आहे, त्यांना काही होणार नाही. आपल्यासारखा तुमच्यासारख्या लाखो करोड लोकांचा आशीर्वाद सरांच्या पाठीशी आहे. आणि मुद्दा आहे की विद्यार्थी आंदोलन करायलेत, ते आंदोलन करत असताना पोलिसांना विनंती आहे की बाबा तुमचंही लेकरू कुठतरी परीक्षा देत असेल, आठ आठ तास M P S C U P S C करणं म्हणजे मजाक नाही. आणि ते करत असताना जर एखादी आयोग असेल, तो आयोग एखादा जाचक नियम नियम आणत असेल आणि त्या नियमाने विद्यार्थ्यांच्या भवितव्याचं नुकसान होत असेल तर मग नेमकं आम्ही रस्त्यावर यायचं का नाही? याच्या अगोदर महाराष्ट्रामध्ये एक तलाठी भरती नावाची परीक्षा झाली होती. त्या तलाठी भरती परीक्षेमध्ये नॉर्मलायझेशन नावाचा प्रकार होता. तेव्हा तुम्ही ऐकलं की दोनशे पैकी दोनशे अठरा मार्क पडले. अशा घटना घडल्या, त्याच्या विरोधात पेपर फुटले, आम्ही वारंवार आंदोलनं केले, मात्र आमच्या आंदोलनाला लक्षात घेण्यात आलं नाही. त्यानंतर सरकार आलं, येणाऱ्या काळात पुन्हा आमच्यावर आंदोलन करण्याची वेळ येणार नाही, एवढी काळजी फक्त तुम्ही घ्या. बाकी तुमच्या निवडणुकीमध्ये आम्ही आमच्या घरच्याला, आमच्या नातेवाईकांना सांगितलं बाबा या सरकारनं जास्त जागा काढल्यात आणि म्हणून यांनी आमचा विचार केला, थोडाफार तुम्ही विचार केला म्हणून लोकांनी तुम्हाला मतदान दिले <clears throat> आणि तुम्ही सत्तेत आलात. फक्त येणाऱ्या काळात पुन्हा आमच्यावर ती आंदोलन करण्याची वेळ येणार नाही. आणि आंदोलन जरी केलं तर आम्ही रीतसर संविधानिक मार्गाने राष्ट्राची संपत्ती स्वतःची संपत्ती समजून आंदोलन करत असतो. पण पोलीस प्रशासन जर असं अमानुष पद्धतीनं लाठीचार्ज करत असेल तर हा विद्यार्थी वर्ग का नक्षलवादाकडे झुकल्या जाणार नाही याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल.
ह्या विद्यार्थी वर्गाला कळालं की बाबा रितसर मार्गे, संविधानिक मार्गे कलम एकोणीस आम्हाला दिलेला जो अधिकार आहे तो अधिकार बजावत असताना जर पोलीस अशा पद्धतीने लाठीचार्ज करत असेल तर जेव्हा तुम्हाला एखादा नेता तुमची अवहेलना करतो, एखादा नेता तुमच्याबद्दल वाईट साईड बोलतो, एखादा नेता तुमच्या वर्दीचा देखील मान सन्मान करत नाही, तेव्हा तुम्ही आमच्या स्टेटसला असतात आणि तुमच्याबद्दल आम्ही बोललेला असतो. मग आज आमच्यावर अडचण आहे तर तुमचं काम आहे आम्हाला थोडंफार समजून घेणं. नेत्याने जरी तुम्हाला आदेश दिला की हेल मारा, तेव्हा पण तुमचं काम आहे, कारण या देशात प्रॉब्लेम व्हायला भाषण कोण द्याले, ज्यानं मार खाल्ला ते आणि जे मार खाऊन आलं ते हे एकमेकाला भाषण द्याले. हे बदलायचं असेल तर पहिल्यांदा इतरांचं दुःख तुम्हालाही समजून घ्यावं लागेल. मायबाप सरकारला विनंती आहे, खान सरला अटक होण्याचं कारण चार लाख ऐंशी हजार पोरं त्या मोर्चामध्ये सहभागी होते. नेमकं लाठीचार्ज होण्याचं कारण काय, तर जे लोक नेमकं खान सरला फॉलो करतात त्यांनी लक्षात घ्या, खान सर लेकरांच्या कल्याणासाठी त्या आंदोलनामध्ये सहभागी झाले. ते आंदोलन होतं बी पी एस सी म्हणजे बिहार पब्लिक सर्व्हिस कमिशन. जशी आपल्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन नावाची परीक्षा आहे, तशी तिथं एक परीक्षा आहे. त्या परीक्षेमध्ये नॉर्मलायझेशन म्हणजे काय होतंय बाबा की एक हजार पोरग परीक्षेला बसला असेल आणि त्या एक हजार पदाच्या परीक्षेमध्ये महत्वाची गोष्ट काय घडत असती की एक हजार पदांच्या परीक्षेमध्ये एक हजार पोरग परीक्षेला बसल्यावर एकदा त्यांची परीक्षा घेता येत नाही, म्हणून आपण काय करतो, ऑनलाईन पद्धतीनं त्यांची परीक्षा शिफ्ट वाईज घेतो. आता आपण शिफ्ट ठरवल्या दोनशे पोरांची एक शिफ्ट, कळलं? आता उदाहरणार्थ दोनशे पोरांची दुसरी शिफ्ट. मग होतं काय, यांच्या सरासरी मार्क पाहिल्या जातात की या शिफ्टमध्ये पोरांना सरासरी मार्क आहेत एकशे दहा आणि या सरासरी पोरांना मार्क आहेत एकशे तीस. मग होतंय काय बाबा की या दोघांची सरासरी काढली तर काय होईल रे, एकशे दहा अधिक एकशे तीस, दोनशे चाळीस भागिले दोन, एकशे वीस. मग ते काय करतात की या पहिल्या शिफ्टमध्ये ज्या पोरांना दहा मार्क कमी पडलेत त्यांचे दहा मार्क वाढवा आणि या शिफ्टमध्ये ज्या पोरांना दहा मार्क जास्त पडलेत त्यांचे दहा मार्क कमी करा. आता मला सांगा, ए नावाचं पोरग, बी नावाचं पोरग, सी नावाचं पोरग, डी नावाचं पोरग या चौघांना तलाठी होऊ द्यायचा असेल तर तुमचं काम या चौघांसाठी पेपर सारखाच पाहिजे का नाही? आता मग एक काम करा ना, विधानसभेच्या आमदाराला आमदार होण्यासाठी त्याच्या विधानसभा आमदार मतदारसंघातल्या लोकांचं मतदान घ्या आणि ज्याला विधान परिषदेचा आमदार व्हायचंय त्याला नागालँडच्या लोकांचं मतदान करायला लावा, नाहीतर त्याला काय करा है ना तिकडे बिहारचं मतदान घ्या, नाहीतर त्याला काय करा दक्षिण आफ्रिकेच्या लोकांचं मतदान घ्या. मग इथं चौघायला तलाठी होताना जर पेपर एकच घेतला तर त्यांच्या सर्वाधिक गुणानुसार त्याची नेमणूक करायला पाहिजे का नाही? ह्याला चार पेपर घेतल्यामुळे समजा याला काय होईल, याचा सरासरी प्रकरण सोपं आहे, याला सरासरीचेच प्रश्न आले याचा रिझल्ट येईल ना, आणि याला सरासरी वीक आहे, हा हुशार आहे पण त्याच्यातल्या चार पाच प्रश्न याचे चुकलेत हा जाईल का नाही?
मग नॉर्मलायझेशन यामुळे पोराचं नुकसान होईल, मरल का नाही? आणि हेच नॉर्मलायझेशन रुकावं, विद्यार्थ्यावर अन्याय काय व्हावा, दूर व्हावा, एकाच शिफ्टमध्ये एकच पेपर लावा, एकाच शिफ्टमध्ये एकच पेपर घ्यावा, यासाठी खान सर लेकराच्या बाजूने एक देवदूत म्हणून उभा आहे. आणि येणाऱ्या काळातही सांगायलो, त्यांच्याच मार्गावर चालण्याचं काम महाराष्ट्रातल्या शिक्षकाने करावं आणि ते करत पण आहेत. पण येणाऱ्या काळात विद्यार्थ्यावर अन्याय झाला आणि विद्यार्थ्याची बाजू जर एखादा शिक्षक घेत असेल तर मायबापांना विनंती आहे, पालकांना विनंती आहे, तुम्ही पण त्या आंदोलनामध्ये सहभागी होणं काळाची गरज आहे. आणि मला तरी वाटतंय येणारा काळ आपला आंदोलनात जाणार आहे. मला तरी वाटतंय फक्त मायबाप सरकारला विनंती आहे, तुम्ही भरघोस मताने सत्तेत आलात, कसे काय याचे उत्तर द्यायला मी काय कुठल्या पक्षाचा है ना प्रवक्ता नाही, विश्लेषक नाही, त्यामुळं माझं काम शिकवणं आहे, लेकरांना घडवणं आहे, लेकरांना तिथपर्यंत नेणं आहे. पण वेळ प्रसंगी शिकवून त्याचा तवा गरम करून जर शासन नोकऱ्याच काढत नसेल तर त्यावेळेस वारंवार आपल्याला रस्त्यावर यावं लागेल, तेव्हा ती बाजू घेण्यासाठी पालकांनी देखील आम्हाला साथ द्यावी. आज खानसराच्या वतीनं विद्यार्थी एकजुटला, चार लाख ऐंशी हजार पोरं एकत्र आले आणि आपल्या इथं ज्या ऑनलाईन पद्धती झाल्या होत्या T C S I B P एसनं अख्ख्या लेकरांचा बुकना केला है ना, लेकरांचं करिअर धोक्यात आणलं, अनेक फ्रॉड त्या परीक्षेमध्ये झाले. आम्ही वारंवार निवेदनं दिले, मोर्चे काढले, पण त्याचं कुठलंही फलित विद्यार्थ्यांच्या नशिबामध्ये पडलं नाहीये. पण लक्षात घ्या, सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं. येणारा काळ नक्की आपला होईल आणि विजय सत्याचा होईल. शेवटी पोरो, खान सरांचं एक छान वाक्य आहे, सफलता की सबसे खास बात है मेहनत करने वालों पे वो फिदा होती है. त्यामुळं जे मेहनत करत आहेत त्यांचं यश तुम्हाला मिळणार आहे. ईश्वराला आणि तमाम लोकांना करतो विनंती करतो की सरची जी काही तब्येत आहे, जी खालावलेली आहे, ती तब्येत छान पद्धतीनं पहिल्यासारखी सुदृढ निरोगी व्हावी आणि पुनश्च तोच एक अवलिया, तोच एक देवदूत विद्यार्थ्याच्या कल्याणासाठी, विद्यार्थ्याच्या हितासाठी आणि विद्यार्थ्यांचा अभ्यास पुन्हा नव्या जोमानं होण्यासाठी मैदानात उतरावा एवढीच अपेक्षा. जय हिंद, जय महाराष्ट्र.